नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, बऱ्याच दिवसांपासून अनेक विद्यार्थी आणि पालक वारंवार कमेंट करून विचारत आहेत की कॅप राऊंड ऑप्शन फॉर्म असतो तो कसा व कुठे भरता येईल, तो कशा पद्धतीनं भरायचा आहे, मोबाईलवरती भरता येतो का, एकूण किती कॉलेजेस टाकता येतात, एकदा ऑप्शन फॉर्म सबमिट केला तर पुन्हा बदल करता येतात का, आम्ही टी एफ डब्ल्यू एसला यस केलेलं होतं पण आम्हाला आता टी एफ डब्ल्यू एसचे कॉलेज टाकायचे नाही आहेत, तर त्याबाबत काय करता येऊ शकतं. ठीक आहे, असे अनेक जे डाऊट विचारलेले आहेत किंवा पुढच्या राऊंडला गेल्यानंतर अगोदरचं कॉलेज हातामध्ये राहतं का, ॲटो फ्रीज काय असतं, फ्रीज काय असतं, बेटरमेंट काय असतं, या सगळ्या शंकांची उत्तर बघणार आहोत. जी काही माहिती बघणार आहे ती डिप्लोमा आणि डिग्री दोन्हींसाठी ॲप्लिकेबल आहे. लक्षात ठेवा, फक्त काय फरक आहे दोन्हींमध्ये. डिप्लोमाचं ॲडमिशन डी टी ईच्या वेबसाईटवरती होतं आहे आणि तुमच्या बारावीच्या ग्रुपच्या मार्क्सवरती होतं आहे. दोन वर्षाचा डिप्लोमा लेवल कोर्स आहे. आणि बी फार्म काय आहे, बॅचलर ऑफ फार्मसी अर्थात डिग्री आहे, त्याचं ॲडमिशन सी ई टी किंवा नीटच्या मार्क्सवरून तुमच्या होत आहे आणि ते सी ई टी सेलच्या वेबसाईटवरती होतं आहे. हाच काही तो फरक आहे, बाकी प्रोसेस ऑलमोस्ट सेम असते. अर्थात ऑप्शन फॉर्म काय असतो, ऑप्शन फॉर्म म्हणजे काय, तर तुम्हाला ज्या कॉलेजला प्रवेश घ्यायचा आहे अशा कॉलेजची एक यादी द्यायची असते की मला या या कॉलेजला प्रवेश घ्यायचा आहे आणि ती जी यादी आहे त्याला आपण ऑप्शन फॉर्म भरणं म्हणतो. पर्याय द्यायचे तुम्हाला कुठलं कॉलेज हवं आहे आणि ते कसं द्यायचं आहे, पसंतीच्या उतरत्या क्रमाने. म्हणजे काय, मला सगळ्यात जास्त जे कॉलेज हवं आहे ते पहिल्या क्रमांकावरती असेल, समजा ते कॉलेज मिळत नसेल तर मला दुसरं कोणतं कॉलेज हवं ते दुसऱ्या क्रमांकावरती, आणि अशा पद्धतीनं तुम्हाला यादी द्यायची आहे. मग या यादीमध्ये एकूण किती कॉलेजेस टाकू शकता, तर कमीत कमी एक कॉलेज टाकू शकता आणि जास्तीत जास्त तीनशे देखील कॉलेजेस टाकू शकता. मग कमीत कमी एक म्हणून एकच टाकायचं का, किंवा जास्तीत जास्त तीनशे टाकता येतात म्हणून कुठलेही तीनशे टाकायचे का, तर नाही. ऑप्शन फॉर्म भरत असताना तुम्हाला ज्या कॉलेजबाबत माहिती आहे, जिथं प्रवेश घ्यायचा आहे असे मोजकेच पर्याय पंधरा वीस किंवा मॅक्स टू मॅक्स तीस द्या, उगीच जास्त कॉलेज टाकू नका. आणि किमान त्या कॉलेजबाबतचे जे महत्त्वाचे मुद्दे आहेत ते विचारात घ्या. ऑलरेडी कॉलेज निवडताना कोणत्या गोष्टी विचारात घ्यायच्या याबाबत व्हिडिओ बनवलेला आहे. महाराष्ट्रातले टॉप फार्मसी कॉलेज, मुंबईमधले टॉप फार्मसी कॉलेज याचाही व्हिडिओ बनवलेला आहे, तो एकदा तुम्ही बघा. आणि कॉलेज निवडताना कुठले मुद्दे विचारात घ्यायचे तोही व्हिडिओ बघा. ठीक आहे, आता वळूया ऑप्शन फॉर्म कसा भरायचा असतो. तर लक्षात ठेवा, हा ऑप्शन फॉर्म तुम्हाला तुमच्या लॉग इनमध्ये भरायचा असतो. म्हणजे काय, सी ई टी सेलच्या वेबसाईटवरती तुम्ही ईमेल I D password जे अकाउंट बनवलेलं आहे तर बी फार्मच्या पोर्टलवरती येऊन तुम्हाला काय करायचं आहे, लॉग इन करायचं आहे. आणि जेव्हा ऑप्शन फॉर्म सुरू होत आहेत, यांनी शेड्यूल दिलेलं आहे, ते ऑप्शन फॉर्म ज्यावेळेस सुरू होत आहेत त्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे, म्हणजे पंचवीस सप्टेंबर ते सत्तावीस सप्टेंबरच्या दरम्यान तुम्हाला या ठिकाणी स्वतःच्या लॉग इनमधून ऑप्शन फॉर्म भरायचा आहे. अर्थात पंचवीसला सुरू होत आहे म्हणून पंचवीसला लगेचच सुरू होतं का, पंचवीसला दुपारनंतर पण ते सुरू होतं. ठीक आहे, तर ते चेक करत राहायचं आहे. आणि चोवीस तारखेला काय येणार आहे, चोवीस तारखेला सीट मॅट्रिक्स येणार, म्हणजे कास्ट कॅटेगरीनुसार, तसेच कुठल्या कॉलेजला होम युनिव्हर्सिटीसाठी किती जागा, अदर दॅन होम युनिव्हर्सिटी किती जागा, हे दिलं जातं. आता हे home university, other than home university काय असतं? समजा तुमचं बारावी जर सांगलीमध्ये झालं आहे तर तुमची होम युनिव्हर्सिटी असेल शिवाजी युनिव्हर्सिटी. शिवाजी युनिव्हर्सिटीमध्ये तुमच्या होम युनिव्हर्सिटीमध्ये तुमच्यासाठी थोड्या जास्त जागा राखीव असतात. आणि अदर दॅन होम युनिव्हर्सिटी काय आहे, तर त्या विद्यार्थ्यासाठी शिवाजी युनिव्हर्सिटी सोडून इतर सर्व विद्यापीठ आहेत ते अदर दॅन होम युनिव्हर्सिटी असतं. आणि बाकीच्या मग कॅटेगरी वाईज जागा दिलेल्या असतात. एल ओपन म्हणजे लेडीज ओपनची जागा, same L O B C म्हणजे लेडीज ओ बी सीची जागा, जी ओ बी सी म्हणजे जनरल ओ बी सी. अशा पद्धतीनं तिथं कोणासाठी किती जागा आहेत त्या दिलेल्या आहे. आणि हे तुम्हाला या सी ई टी सेलच्या वेबसाईटवरतीच बघता येतं. ज्या दिवशी सीट मॅट्रिक्स येईल किंवा ते कसं चेक करायचं याबाबत देखील व्हिडिओ बनवला जाईल. सध्या जे बेसिक डाऊट आहेत ते कव्हर करूया. आणखीन एक डाऊट अनेकांनी विचारलेला आहे, तो म्हणजे मी टी एफ डब्ल्यू एसला येस केलेलं, मग टी एफ डब्ल्यू एसला अप्लाय करू की नको, त्याचा जास्त फायदा कोणाला होईल, याबाबत ऑलरेडी मी व्हिडिओ बनवलेला आहे, तो देखील ब बघा. जास्त टी एफ डब्ल्यू एसचा फायदा हा ओपन कॅटेगरी, त्यानंतर ओ बी सी, मराठा आरक्षण, एस ई बी सी आणि ई डब्ल्यू एस या प्रवर्गातील फक्त आणि फक्त मुलांना जास्त फायदा होईल. का? कारण मुलींना ऑलरेडी ट्युशन फी ही गव्हर्नमेंटनं माफ केलेली आहे आणि टी एफ डब्ल्यू एसमध्ये ट्युशन फीच माफ होत असते. आणि टी एफ डब्ल्यू एसच्या जागा फार मोजक्या कमी असतात, म्हणजे तीन चार जागा असतील तर त्या ठिकाणी सगळ्या कॅटेगरीचे सगळे विद्यार्थी जास्त मार्क्सवाले अप्लाय करतात, मग कॉम्पिटिशन जास्त आहे. बरं, आता जर तुम्ही टी एफ डब्ल्यू एसला येस केलेलं आहे आणि आता तुम्हाला ते टाकायचे नाही टी एफ डब्ल्यू एसचे कॉलेज, तर काय आहे ते तुमच्या हातामध्ये आहे. टी एफ डब्ल्यू एस जरी येस केला असेल तरी ऑप्शन फॉर्म भरताना तुम्हाला विचारलं जातं टी एफ डब्ल्यू एसचे कॉलेज टाकायचे आहे की नाही. म्हणजे जे नॉर्मल कॉलेज टाकताना तेच कॉलेज टी एफ डब्ल्यू एसमधून टाकत असाल तर दोनदा कॉलेज टाकायचं असतं, एका कॉलेज कोडला टी लागतं शेवटी, म्हणजे काय ते टी एफ डब्ल्यू एससाठी तिथं अप्लाय करताय. मग ते तुम्ही ठरवायचं आहे टी एफ डब्ल्यू एसला अप्लाय करायचं नाही करायचं, हा तुमचा वैयक्तिक प्रश्न आहे. मी जे रियालिटी आहे किंवा काय गोष्टी आहेत त्या सविस्तर पण सांगितलेल्या आहेत एका व्हिडिओमध्ये, तो सविस्तर व्हिडिओ बघा. ठीक आहे, थोडीशी तब्येत ठीक नाही आहे पण जास्त कमेंट पडत होत्या विद्यार्थ्यांचे जे जे डाऊट होते ते, म्हणून मी ते सॉल्व करण्यासाठी व्हिडिओ करतोय. ठीक आहे, आता पुढचा एक डाऊट अनेकांनी वारंवार विचारलेला आहे तो म्हणजे एका कॅप राऊंडमध्ये आम्ही ऑप्शन फॉर्म भरला आहे, कॉलेजची यादी दिली, मग ती यादी आम्हाला बदलता येऊ शकते का? तर हो, एकदा जर तुम्ही ऑप्शन फॉर्म भरलाय आणि दुसऱ्या कॅप राऊंडमध्ये जाताना तुम्हाला कॉलेजची यादी बदलता येते का, तर हो बदलता येते. पण कुठल्या परिस्थितीमध्ये? पहिल्या कॅप राऊंडमध्ये तुमचं ॲटो फ्रीज झालेलं नसावं. म्हणजे काय, पहिल्या कॅप राऊंडमध्ये तुम्हाला पहिल्या क्रमांकाचं जर कॉलेज लागलं तर ते ॲटो फ्रीज होतं. म्हणजे लक्षात ठेवा, पहिल्या क्रमांकावरती असंच कॉलेज टाका की वाईटातल्या वाईट परिस्थितीत देखील तुम्हाला तिथं ॲडमिशन घ्यायचं आहे, उगीचच कुठलंही कॉलेज टाकू नका. ठीक आहे, म्हणजे तुमचं फ्रीज तुम्ही स्वतःहून केलेलं नसावं किंवा ॲटो फ्रीज झालेलं नसेल तर तुम्ही दुसऱ्या कॅप राऊंडला गेल्यावर ऑप्शन फॉर्ममध्ये बदल करू शकता.
आता मी याआधीही सांगितलं आहे की यावर्षीपासून सी ई टी सेलनं कॅप राऊंडच्या प्रोसेसमध्ये बदल केलेत. त्याचा सविस्तर व्हिडिओ पण खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिला आहे. काय बदल केलेत? पहिल्या कॅप राऊंडला पहिलं कॉलेज ॲटो फ्रीज होईल, दुसऱ्या कॅप राऊंडला पहिले तीनपैकी कुठलंही लागलं तरी ॲटो फ्रीज होणार आहे. ठीक आहे, म्हणजे उदाहरणार्थ काय, एखाद्या विद्यार्थ्याला पहिल्या कॅप राऊंडला दुसऱ्या क्रमांकाचं कॉलेज मिळालं आहे, ते ॲटो फ्रीज झालेलं नाही, तो दुसऱ्या राऊंडला गेला, पण दुसऱ्या राऊंडला जर कुठलंच कॉलेज मिळालं नाही तर ते दुसऱ्या राऊंडचं हातात आहे ना कॉलेज, पण तो क्रमांक दुसरा आहे. नव्या बदलानुसार आता ते दुसरं कॉलेजसुद्धा दुसऱ्या राऊंडला ॲटो फ्रीज होतं आहे, असा विषय आहे तो. तर ते कॅप राऊंड प्रोसेसमध्ये जो बदल झाले तो व्हिडिओ ऑलरेडी सविस्तर टाकला आहे. म्हणजे काय, तुम्ही कॉलेजचा पसंतीक्रम देताना जिथं खरंच प्रवेश घ्यायचा आहे असा उतरत्या क्रमानंच द्यायचा आहे, मग तुम्हाला टेन्शन नाही येणार की अरे इथं घ्यायचं आहे नाही घ्यायचं आहे. म्हणजे हे का केलं आहे की विद्यार्थी उगीचच अंधाधुंद गोळ्या मारून कसे कॉलेजचे यादी टाकायचे, ते त्याला अवॉइड करायसाठी त्यांनी ही प्रोसेस केली. ठीक आहे, आता यानंतर पुढचा मुद्दा असतो, चार कॅप राऊंड झाल्यानंतर एक इन्स्टिट्यूट लेवलचा राऊंड असतो. तो काय असतो? इन्स्टिट्यूट लेवलचा राऊंड म्हणजे काय, चार कॅप राऊंडनंतर एखाद्या कॉलेजमध्ये कोणी ॲडमिशन कॅन्सल के कॅन्सल केला असेल, कोणी प्रवेश घेतला नसेल आणि इन्स्टिट्यूट लेवलसाठी काही जागा शिल्लक राहिल्या असतील, तर यावर्षी आनंदाची बातमी आहे की कॉलेजनं इन्स्टिट्यूट लेवलचा राऊंड तुम्हाला स्वतःला स्वतःच्या लॉग इनमध्ये भरता येणार आहे. पूर्वी काय होतं, कॅप राऊंडनंतर जागा शिल्लक राहिल्यावरती त्या कॉलेजला स्वतःची वेबसाईट असेल किंवा वर्तमानपत्रात जाहिरात देऊन मग विद्यार्थ्यांचे वेगळे अर्ज मागवले जायचे आणि त्यामध्ये थोडाफार घोळ व्हायचा. हां, आणि त्याला आळा घालण्यासाठी शासनानं काय केलेलं आहे की विद्यार्थी स्वतःच्या लॉग इनमध्ये इन्स्टिट्यूट लेवलचा राऊंड भरू शकतो आणि ते देखील मेरिटनं भरलं जाईल. मग यामध्ये पण काय आता होत आहे असं आढळलं आहे शासनाला की काही कॉलेजेस आहेत ना ते विद्यार्थ्यांकडून अतिर अतिरिक्त शुल्क मागतायत. इंजिनिअरिंगच्या ॲडमिशन प्रोसेसमध्ये हे आढळून आलं आहे. म्हणजे इन्स्टिट्यूट लेवलला नंबर लागला तर कॉलेजेस काही भयंकर जास्त फी मागत आहेत. ठीक आहे, तर मग अशा परिस्थितीत सी ई टी सेलनं प्रशासक नेमलेले आहेत आणि त्या संदर्भात तुम्ही सी ई टी सेलला तक्रार देखील करू शकता. तर हे झालं इन्स्टिट्यूट लेवलच्या राऊंडच्या बाबतीत. तर अशा पद्धतीने ही प्रोसेस होते. ठीक आहे, आता फ्रीज काय आहे? फ्रीज म्हणजे काय, जर तुम्हाला मिळालेलं कॉलेज घ्यायचं असेल, त्या कॉलेजला प्रवेश घ्यायचा आहे तर तुम्ही फ्रीज हा पर्याय निवडता. त्यासाठी एक हजार रुपये सीट ॲक्सेप्टन्स फी भरायची असते. बेटरमेंट काय आहे, तुमचं ॲटो फ्रीज झालेलं नाही आणि मिळालेल्या कॉलेजला प्रवेश घ्यायचा नाही तर तुम्ही पुढच्या राऊंडला जाण्यासाठी बेटरमेंट हा पर्याय निवडू शकता. बेटरमेंट not freeze म्हणजेच काय, तर तुम्हाला मिळालेला कॉलेज प्रवेश घ्यायचा नाही आहे, याच्यापेक्षा मला वरचं अजून चांगलं कॉलेज मिळू शकतं म्हणून तुम्ही बेटरमेंटला जाताय. ठीक आहे, अर्थात तुम्ही बेटरमेंटला जा, फ्रीज करा, जी सीट ॲक्सेप्टन्स एक हजार रुपये फी आहे ती कधी ना कधी पूर्ण प्रोसेसमध्ये एकदाच भरायची असते. म्हणजे कॅप पहिल्या कॅप राऊंडला बेटरमेंट करताना एक हजार रुपये भरलेत, मग दुसऱ्या आणि तिसऱ्याला परत एक हजार रुपये भरायचे का? नाही, एकदाच कधी ना कधी प्रोसेसमध्ये ते भरायचे आहेत एक हजार रुपये. ठीक आहे, त्यानंतर पुढचा महत्त्वाचा मुद्दा असतो तो म्हणजे विद्यार्थ्यांच्या मनात डाऊट असतो, समजा मला पहिल्या कॅप राऊंडला एखादं कॉलेज मिळालं आहे, मला ते नको आहे, मी बेटरमेंट करून not freeze betterment करून पुढच्या राऊंडला गेलो आहे आणि पुढच्या राऊंडला मला कोणतंच कॉलेज मिळालं नाही आहे, तर मी अगोदरचं कॉलेज घेऊ शकतो का? हां, तर तुम्ही अगोदरचं कॉलेज घेऊ शकता. अगोदरचं कॉलेज कुठल्याही राऊंडमध्ये अगोदरचं कॉलेज कधीपर्यंत हातात राहतं? जोपर्यंत कुठचंही नवीन कॉलेज मिळत नाही आहे तोपर्यंत अगोदरचं कॉलेज हातामध्ये राहत असतं. I think खूप सोप्या पद्धतीनं एवढ्या सविस्तर मी सांगितलेलं आहे, तुमच्या सगळ्या शंका सॉल्व्ह झाल्या असतील. आणि अजूनही जे काही बेसिक विद्यार्थ्यांचे डाऊट आहेत, ऑप्शन फॉर्म कुठे कसा भरायचा असतो, तर तो स्वतःच्या लॉग इनमध्ये भरायचा असतो. आणि इतर जे काही अजूनही डाऊट आहेत, सी ई टी नीट दोन्ही दिलं आहे तर कुठल्या मार्क्सवरून ॲडमिशन होईल, प्लेलिस्टमध्ये ऑलरेडी ह्या सगळ्या शंका सॉल्व्ह केलेल्या आहेत, ते व्हिडिओ ब बघून घ्या. आणि जे काही अपडेट येईल वेळोवेळी ते दिलं जाईल. जे काही मेरिट लिस्ट आहे म्हणजे अर्थात मागच्या वर्षीचे कट ऑफ, ते देखील सी ई टी सेलच्या वेबसाईटवरती अवेलेबल आहेत. तर होप सो तुमच्या सगळ्या शंका सॉल्व्ह झाल्या असतील. आजारी आहे, तब्येत ठीक नाही आहे, पण खूप साऱ्या कमेंट पडल्या आणि प्रत्येकाला वैयक्तिक तिथे कमेंटमध्ये रिप्लाय देणं शक्य होत नाही, म्हणून सविस्तर व्हिडिओ बनवलेला आहे. आशा करतो दिलेली माहिती कळली असेल, आवडली असेल. व्हिडिओला लाईक करा आणि जे ॲडमिशन घेत आहेत त्यांच्यासह शेअर करा. आणि एक रिक्वेस्ट आहे मनापासून, हृदयातली गोष्ट, मला लवकरात लवकर एक लाख सबस्क्रायबर पूर्ण करायचे आहेत, त्यासाठी तुम्हा सगळ्यांची सोबत खूप महत्त्वाचे आहे. असंच माझ्यावरती, आपल्या Aamhi Pharmacist YouTube वाहिनीवरती प्रेम दाखवा आणि लवकरात लवकर एक लाख सबस्क्रायबर पूर्ण करूयात आपण. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात आणि जर ही माहिती आवडली असेल तर फक्त एक thank you जरी तुम्ही कमेंटमध्ये लिहिलं तरी ते आम्हाला पुढचा व्हिडिओ बनवण्यासाठी खूप मोठं मोटिवेशन असतं. ठीक आहे, कारण एक एक व्हिडिओ बनवण्यासाठी मग तो शूट करणं, त्याचं रेकॉर्डिंग करणं, एडिटिंग करणं, ह्या सगळ्या गोष्टीमध्ये खूप वेळ जात असतो. ठीक आहे, आणि ह्यासाठी खूप एफर्ट्स घ्यावे लागतात, तर तुमचा सपोर्ट खूप महत्त्वाचा आहे. होप सो इथे थांबूया आपण. तुम्हाला ही माहिती आवडली असेल. धन्यवाद, thank you.